संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानामध्ये आदर्श ग्राम खिरगव्हाण जिल्ह्यातून प्रथम आल्यानंतर विभागस्तरीय तपासणीकरिता पात्र ठरले. विभागीय समितीमध्ये उपायुक्त कुलकर्णी, भूजल तज्ज्ञ वरिष्ठ वैज्ञानिक कराड, मनरेगाचे उपायुक्त वासनिक, जिल्हा परिषद अमरावती स्वच्छ भारत मिशनचे उपमुख्य कार्यकारी श्री राम कुलकर्णी, अंजनगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी खेडकर, विस्तार अधिकारी गवई, जिल्हा परिषदेचे स्वच्छ भारत मिशन कक्षातील बोर बद्रे, दिनेश गाडगे, तरमारे तसेच सर्व विभागीय अभियंता, आरोग्य विस्तार अधिकारी या सर्वांनी आदर्श ग्राम खिरगव्हाण येथील झालेल्या विकास कामामध्ये कचरा व्यवस्थापन, वृक्ष लागवड, बंदिस्त नाली, सांडपाणी व्यवस्थापन, शाळा, डिजिटल अंगणवाडी, ग्रामपंचायत भवन तसेच विविध विकास कामांची पाहणी करून प्रशंसा केली. गाव अतिशय छोटे असून चांगल्या प्रकारे काम या गावामध्ये केले गेले, असे प्रशंसनीय उद्गार सर्व असे प्रशंसनीय उद्गार सर्व विभागीय समितीकडून काढण्यात आले. त्याप्रसंगी सर्व सन्माननीय समितीचे स्वागत सरपंच पुरुषोत्तम घोगरे, उपसरपंच रेश्मा पांडे, सदस्य विनोद ठाकरे, आशिष घोगरे, सदस्य कल्पना घोगरे, वंदना बाविस्कर, पोलीस पाटील राजेश घोगरे, वृषाली घोगरे, आशा अंगणवाडी सेविका, रोजगार सेवक, ग्रामपंचायत कर्मचारी, संगणक परिचालक तसेच गावातील नागरिकांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. संचालन कथलकर दयालकर यांनी केले तसेच आभार प्रदर्शन प्रास्ताविक गावचे सरपंच पुरुषोत्तम घोगरे यांनी केले. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.